पंढरपुरात अभूतपूर्व शेतकरी साकडे आंदोलन. राज्य सरकार आमचं ऐकत नसेल पण पांडुरंग तरी आमचं ऐक, अशा संतप्त हाकांनी आज पंढरपूर नगरी दणाणून गेली. राज्यातील शेतकऱ्यांनी पूर्ण कर्जमाफी आणि अन्यायकारी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आपल्या श्रद्धेचं अस्त्र उपसलं. पांडुरंगाच्या चरणी साकडे घालून त्यांनी सरकारच्या निष्काळजीपणाविरोधात आक्रोश केला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहा जुलै रोजी पंढरपुरात सपत्नीक शासकीय पूजा करणार आहेत. मात्र शेतकऱ्यांच्या हृदयात अस्वस्थता आहे. निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांचं काय, सातबारा कोराचं काय? आज हजारो शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून नामदेव पायरीपर्यंत घोषणा आणि जाग आणत निघाले. शेतकऱ्याचा विजय असो, शक्तीपीठ रद्द करा, सातबारा कोरा करा अशा संतप्त घोषणांनी मंदिर परिसर हादरून गेला. नामदेव पायरीवर विठ्ठल मूर्तीला दूध, जल व पुष्प अर्पण करत अश्रुपूरित डोळ्यांनी शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. त्यांची मागणी स्पष्ट होती, राज्यातील शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी मिळाली पाहिजे. जनतेवर थोपवलेला शक्तीपीठ महामार्ग तात्काळ रद्द झाला पाहिजे. जर सरकारला सद्बुद्धी नसेल तर पांडुरंगच आम्हाला ताकद देवो अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी, अशी भावनात्मक साद आज शेतकऱ्यांनी विठ्ठलचरणी घातली. शेतकऱ्यांचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात या ऐतिहासिक साकडे आंदोलनात विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील, खासदार प्रणिती शिंदे तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि बारा जिल्ह्यातील शक्तीपीठ बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला आवाज आमची साथ. Satark Live News करिता पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.